नमस्कार दर्शक हो, आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर. आजच्या दिवसाचं महत्त्व सांगायला मी आपल्यासमोर आहे. आज गणेश चतुर्थी आहे. भगवान गणेश हे विघ्नहर्ता आहे. गणेशाचं वर्णन संस्कृत श्लोकामध्ये सर्व कवींनी केलेलं आहे. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बू फलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. असं गणेशाचं वर्णन आहे. आज सर्वांनी गणेशाची स्थापना करावी. गणपती हा तीन प्रकारचा असतो, दैविक गणपती, सामाजिक गणपती आणि आनंदी गणपती. सामाजिक गणपतीला जे आपण काय म्हणतो त्याला मुहूर्त जे असतं ते नसतं. दिवसभरात केव्हाही गणपती गणपतीची स्थापना आपण करावी, गणपती आणावा आणि गणपतीचं औक्षण करावं. औक्षण करून गणपतीवरून दूध पाणी ओवाळावं. चांगल्या प्रकारे गणपतीची स्थापना करायची. एखाद्या पुरोहिताला बोलवून त्याला दान दक्षिणा देऊन त्याला प्रसन्न करायचं. कारण ब्राह्मणोस्य मुखमासीत असं वर्णन केलेलं आहे. गणपती ही विद्या आणि बुद्धीची देवता आहे आणि गणेश हे विघ्नहर्ता आहे. गणपतीचं पूजन केल्याने मनुष्याचे सर्व विघ्न दूर होतात, सर्व कामना पूर्ण होतात. अशा प्रकारे गणपतीचं पूजन आज करावं, विप्राला बोलवावं, दान दक्षिणा द्यावी आणि गणपतीचं पूजन करावं. गंध, अक्षद, पुष्प, पत्र, धूप, दीप, नैवेद्य दाखवावा, मोदकांचा नैवेद्य दाखवावा. ज्याला सतत मिष्टान्न खाण्याची आवड आहे त्याने आज मिष्टान्न आणून भगवान गणेशाला अर्पण करून मिष्टान्न खावं, आरती करावी. सुखकरिता दुःखहरिता, कसं आहे गणपतीचं वर्णन समर्थ रामदास स्वामींनी केलेलं आहे. सुख करता, सुखाचा करता, दुःख हरता, वार्ता विघ्नाची ती येतच नाही, सर्व सुख वार्ता येतात गणपतीचं पूजन केलं. आणि कृपा जयाची, भगवान गणेशाची कृपा झाल्यावर सर्व अशा प्रकारचं मंगल होतं. अशी सद्गुरू समर्थ रामदास स्वामींनी गणपतीची जी आरती केली आहे ती आरती म्हणावी, मंत्रपुष्पांजली म्हणावी. मंत्रपुष्पांजलीचा अर्थ काय आहे तो पण आता तर सगळं गुगलवर आलंय. गुगलवर मंत्रपुष्पांजलीचा अर्थ आहे का, संस्कृत श्लोकांचा अर्थ आहे का? गणपतीची धूप दीप नैवेद्य यांनी पूजा करा, आरती करा आणि आजचा दिवस मंगलमय अशा पद्धतीनं घालवावा. विद्यार्थ्याला विद्या मिळते गणपतीची पूजा करायला, मोक्षार्थ्याला मोक्ष मिळतो आणि भोगाला भोग मिळतो, राजाला राज्य मिळतं आणि अशा प्रकारे आनंदी वातावरण आपण घालवावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि शेवटचा मंत्र म्हणून मी आपला निरोप घेतो. गणानांतवा गणपतिगो हवामहे, प्रियाणांतवा प्रियपतिगो हवामहे, निधीनांतवा निधिपतिगो हवामहे. बसो मम आहमजानि गर्वधम त्वमजासि गर्वधम मंगलमूर्ती मोर्या, गणपती बाप्पा मोर्या. गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. मंगलमूर्ती मोर्या.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.